एकशे चौदा टनापर्यंत आपण पोहोचलाय. यावेळेला ही दोनशे पासष्ट का व्हरायटी निवडली?
याच्या मागचं गमक म्हणजे मला एक सवयच आहे की कुठलंही काम अं, केलं तर चांगलंच करायचं. मग
सर नमस्ते.
नमस्कार.
अं, विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना यांच्या वतीनं जो ऊस विकासाचे एक अ, योजना राबवली जाते त्याच्यामध्ये आपण सहभागी झालात. आपलं नाव आणि पत्ता सांगा.
अं, श्री हनुमंत उत्तम खापरे, उपनिमगाव ते तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
सर का म्हणतात आपल्याला ते सांगा.
अं, माध्यमिक शाळेला आमदार साहेबाच्या मुख्याध्यापक आहे, त्यामुळे मला सर म्हणते.
बर, मग आता ते मुख्याध्यापकाचं ते सर्व शिक्षणाचं काम करून परत शेती पण तुम्ही करता.
सर्वात अगोदर जे काय प्राधान्य आहे ते शाळा, नोकरी आणि अ- अकरा ते पाच वेळेनंतर मग बंधन जे अ, जरी शाळेच्या ठिकाणी वेळ एक्स्ट्रा लागला, नऊ वाजू रात्री दहा वाजू, त्याच्या पुढे जो राहिलेला वेळ आहे तो शेतीमध्ये दवडतो मी पूर्ण वेळ.
हा. बर, म्हणजे तेवढ्या कमी वेळेमध्ये एवढा मोठा ऊस आपण आणलाय, ह्याच्या मागचं काय म्हणजे गमक काय, तुम्हाला काय वाटतंय?
याच्या मागचं गमक म्हणजे मला एक सवयच आहे की कुठलंही काम अं, केलं तर चांगलंच करायचं. मग ती शाळा असो, वेळेत करायचं आणि अचूक करायचं आणि मन लावून करायचं. कुठली गोष्ट मन लावून केली की ती व्यवस्थित होती. आणि ह्याच्या अगोदर बी मी शंभर प्लस एकशे चौदा टनाचं मी शहाऐंशी झिरो बत्तीस घेतलं होतं ॲव्हरेज. पण दोनशे पासष्ट आता व्हरायटी आहे, दोनशे पासष्टला मला एवढं पडलेलं नाही. मानेदादांनी त्या मार्गदर्शनाखाली शेत कारखान्याचा ऊस विकास योजनेअंतर्गत प्लॉट आता विठ्ठलराव शिंदे अ, सहकारी साखर कारखान्याच्या मार्फत प्लॉट आहे. प्लॉट सध्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता अतिशय चांगला आहे आणि अ, ऊसाची वाढ किंवा ऊसाचा प्लॉट म्हणजे अ, त्यांचे जे मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन अतिशय चांगलं लाभलेलं आहे आणि एकरी शंभर प्लस पार करेल अशी मला अपेक्षा आहे. याचं श्रेय विठ्ठलराव शिंदे कारखाना किंवा मानेदादा यांना देता येईल, कारण
चेअरमन साहेब.
चे- माननीय आमदार साहेब, कारण यांनी कारखान्यामार्फत ही ऊस विकास योजना आदरणीय दादांनी आणली आणि आदरणीय दादाचा उद्देश आहे की शेतकऱ्याचं एकरी उत्पादन वाढावं आणि शेतकऱ्याचं अं, आर्थिक जीवनमान उंचवावं या उद्देशासाठी आदरणीय दादांनी ही योजना आणली आणि या योजनेच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आहे. आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांना मार्गदर्शन देण्यासाठी ऊस विकास परिषद योजना कारखान्याने अंमलात आणली. याचं पूर्ण श्रेय आदरणीय दादा यांना.
देण्यात येतं.
या योजनेमधनं आपण जे काय आता प्लॉट उभा केलाय, आपले कष्ट आहेत, त्याला खताची जोड आहे, बाकीच्या सर्व गोष्टी आहेत. आपण म्हणालात की एकदा शहाऐंशी झिरो बत्तीस मधून शंभर प्लस म्हणजे एकशे चौदा टनापर्यंत आपण पोहोचलाय. या वेळेला ही दोनशे पासष्ट का व्हरायटी निवडली?
शहाऐंशी झिरो बत्तीस काय होतं, जे काही खोडवा पीक आहे आपल्याला पाण्याचं नियोजन एवढं जुळत नाही. खोडव्या पिकाला थोडं गवती जन्मती आणि सुरूपेक्षा अं, खोडव्याला थोडं फटका बसतो, म्हणून दोनशे पासष्ट ही व्हरायटी घेतली, कारण वजनाला बी व्यवस्थित बसते म्हणून दोनशे पासष्ट निवडले.